ಮಾಡ್ರಿ ಮಾಡ್ರಿ ಮಾಡಿ, ನೀವು ಆರಾಮನೆ ಮಾಡ್ರಿ, ನಾ ಆರಾಮನೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತೇನೆ ಸರ್. ಅವ್ರ ಅಧಿಕಾರ ಐತಿ, ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಓಟ್ ಹಾಕಿ ಗೆಲ್ಲಿಸಿರ್ತಾರೋ, ನಾವು ಬೈಸ್ಕೋಬೇಕಿರ್ತೈತಿ, ನಾವು ಬೈಸ್ಕೋತೀವಿ. ನೀವೇನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ ಸರ್? ನಮ್ಗೆ ಬೈಸ್ಕೊ ಬರ್ತಂಗೆ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ?
जानेवारी महिन्यापासून एलएनटी आणि केयूडीसीवाले आमच्या वॉर्डात 24 अवर्सचं जे पाईपलाईन घालण्यासाठी खोदकाम केले होते आणि पाईपलाईन घालून ते इंडिव्हिज्युअल कनेक्शन द्यायचं, हायड्रो टेस्ट करायचा, वॉटर टेस्ट करायचा, प्रेशर टेस्ट करायचा, ते त्यांचे काय काय टेस्ट होते ते लेवल मेंटेन करायचं, हे सगळं आम्ही 6 महिन्यात तुम्ही कंप्लीट करून तुमचं वॉर्ड जे आहे आम्ही रिस्टोर करून देतो म्हणून सांगितले होते. पण अजूनपर्यंत पूर्ण काम झालेलं नाही आहे. पण सगळ्याकडे त्यांनी खोदून ठेवलेत, थोड्या ठिकाणी पाईपलाईन घातलेत, थोड्या ठिकाणी अजून पाईपलाईन घालायचा आहे. आमच्या ठिकाणी आमच्या वॉर्डात आम्ही केळकर बागमध्ये, गोंधळी गल्लीमध्ये थोड्याकडे आम्ही रस्ता नवीन करून घेतलेला आहे, थोड्याकडे पेवर्स घेतलेला आहे. आणि त्यांना पण आम्ही विनंती केली होती की ते रस्ता व्हायच्या अगोदर तुम्ही तिथं खोदून पाईपलाईन घालून घ्या, आम्ही रस्ता करून घेतो म्हणून सांगितलं होतं. याला काही पण त्यांनी किंमत नाही देता अजूनपर्यंत त्यांनी ढकललं आहे. गेल्या 2 महिन्यापासून गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही आता हे सगळं एक म्हणजे पूर्ण भारत देशामध्ये मोठा फेस्टिवल गणेशोत्सव, त्याच्यामध्ये मुंबई पुणा सोडून मोठं कुठेतरी होत असेल, साजरा करत असेल तर बेळगावमध्ये करतात. आणि त्या निमित्ताने तुम्ही ते जे रस्ता खोदून ठेवला आहे तुम्ही ते कंप्लीट करा आणि जे काम पेंडिंग आहे ते सगळं कंप्लीट करून तुम्ही रस्ता आम्हाला रिस्टोर करून द्या. आमच्या लोकांना ते त्याच्याबद्दल त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहेत असं आम्ही त्यांना विनंती केली होती. पण त्यांनी आज करतो उद्या करतो म्हणून फक्त वेळ घालत आले. आणि आता बघितलं तर एका आठवड्यात म्हणजे ऑगस्ट 27ला गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवाच्या संदर्भात आता त्यांनी काम चालू केलेत, फक्त गवळी गल्लीमध्ये अर्धा काम केलेत आणि कंगरा गल्ली आहे, कंगरा गल्ली मोठी गल्ली आहे, गोंधळी गल्ली आहे अजून. आणि त्यानंतर आमचं सरदार हायस्कूलकडे तिथं रोड भरपूर त्यांनी खोदून ठेवले, तिथं सगळं चिखल करून टाकलेत. केळकर भाग आहे, रिसालदार गल्ली आहे, काकतीवेस रोड आहे, अजून 12 गल्ल्या पेंडिंग आहेत. आणि एका गल्लीला यांनी एक आठवडा घेत असेल तर पूर्ण वॉर्ड कंप्लीट करायला कमीत कमी यांना 6 महिने लागणार. मग आज आम्ही या केयूडीसीच्या आणि एलएनटीच्या ऑफिसच्या समोर आम्ही धरणा बसलोय आणि यांनी त्या ज्या आमच्या वॉर्डात पूर्णपणे काम संपूपर्यंत आम्ही इकडनं उठून जाणार नाही असा निर्णय घेऊन आम्ही इथं बसलेलो आहे. आणि लोकांना आम्ही उत्तर द्यायला निरुत्तर झालोय. प्रत्येक दिवशी आम्ही लोकांकडे जेव्हा जातो, लोक आम्हाला फक्त एकच प्रश्न विचारतात की तुमचं काम कधी कंप्लीट होणार आणि कधी का हे रोड तुम्ही चांगले करून देणार. आम्हाला ते लोकांना उत्तर द्यायला आमच्याकडे काही पण विषय झाले नाही आहेत, असं आमची परिस्थिती झाली आहे. एलएनटी वाल्यामुळे आणि ह्यांच्यामुळे आम्हाला भरपूर नगरसेवकांना त्रास होत आहे. आणि आज तरी आम्ही निर्णय घेतलोय, आम्ही इकडनं उठून जाणार नाही आणि रस्ते तुम्ही कंप्लीट करा मगच इकडनं जातो म्हणून आम्ही निर्णय घेतले सर.